नमस्कार मंडळी, मी आदिती. आज तुम्हाला घेऊन आलेली आहे मी माळेगाव येथे, जिथे जिथे दक्षिण भारतातील सगळ्यात मोठी माळेगावची यात्रा भरते. माळेगावची यात्रा काही दिवसावरच आहे, तर आज आपण आलेलो आहोत आणि इथे पूर्ण दर्शन घेणार आहोत. तर चला व्हिडिओ चालू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला नक्की विसरू नका.
माळेगाव हे महाराष्ट्र राज्यातील नांदेड जिल्ह्याच्या लोह्या तालुक्यातील एक गाव असून दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील वैद्य एकादशीला येथे खंडोबारायाच्या यात्रेला सुरुवात होते. यावर्षी ही यात्रा एकोणतीस डिसेंबरपासून चार जानेवारीपर्यंत आहे. तर आज आपण आलो आहोत माळेगावमधील श्री क्षेत्र इथे पूर्ण दर्शन घ्यायला. हे आहे खंडेरायाच्या मंदिराचे प्रवेशद्वार. इथून तुम्ही आतमध्ये प्रवेश करू शकता.
नमस्कार मंडळी, आपण आहोत माळेगाव येथे. इथे आपल्यासोबत एक दादा आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. दादा, तुमचं नाव काय आहे?
दशरथ व्यंकटी नंदाने.
अच्छा, तर अ, तुमच्याकडे काय काय भेटतं आपल्याला?
आमच्या इकडं मूर्ती, प्रसाद, नारळ, भंडारा, खोबरं भंडारा, खेळणी.
हां, अच्छा, तर तुम्ही या यात्रेबद्दल काही सांगू शकता का?
यात्रेबद्दल आमच्या माळेगाव श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव यात्रा, आमच्या यात्रे आमच्या यात्रेमध्ये घोडे घोडे तसेच गाढव, लावणी महोत्सव, कला महोत्सव, तसेच कृषी प्रदर्शन, घोड्याची रेस, असं सर्व काही आमच्या यात्रेमध्ये चार पाच दिवस असे काही होतात का महोत्सव चांगले मोठे मोठे.
यावर्षी आपली एकोणतीस पासून चार जानेवारी पर्यंत आहे ना? एकोणतीस डिसेंबर पासून चार जानेवारी पर्यंत आहे.
हां, हो.
तर आता म्हणजे ही गर्दी व्हायला कधीपासून सुरू होते?
एकोणतीस तारखेपासून पाच सहा दिवस असतात आमच्याकडे. हो.
अच्छा, आणि काय सकाळी किती वाजल्यापासून चालू होते?
सकाळी म्हणजे आमच्या देवस्थानची एक म्हणजे पालखी असते, ते एकोणतीस तारखेला तीन तीन वाजता तीन वाजता हां तीन वाजता तीन वाजता हां तीन वाजता पालखी फिरल्यानंतर पालखी फिरल्यानंतरच सर्व हे काही खेळ वगैरे लावणी महोत्सव हे त्याच्यानंतरच असते.
हां, तीन वाजता असते. अच्छा, दुपारी तीन वाजता पालखी. अच्छा, चा चालू असतं त्याच्यानंतर.
हो.
अच्छा, काय त्या त्या दिवशी नाही आहे तमाशा ना? त्या तमाशानंतर.
नाही नाही दुसऱ्या ते पालखी फिरल्यानंतर कृषी प्रदर्शन चालू होत असते.
अच्छा, म्हणजे बाकीचे जे प्रदर्शन वगैरे आहेत, घोड्याचे वगैरे जे प्रदर्शन असतात, इथं घोडे वगैरे येतात, कुत्रे विकायला भरपूर सामान येतात.
हां. हो. हो.
आपल्या फक्त नांदेडमधून किंवा महाराष्ट्रामधूनच नाही तर भारतभरामधून बऱ्याच ठिकाणाहून इथे लोक येतात, त्यांचा त्यांची कला सादर करतात, त्यांच्याकडच्या वस्तू इथे विकायला येतात आणि त्याच्यापासून त्यामुळेच आपल्या दक्षिण भारतामधून सगळ्यात मोठी जत्रा म्हणून मानली जाते.
हा, भारत बरोबर बरोबर बाहेर. हो हो.
माळेगावमधील हे खंडोबारायाचे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यकलेचे एक वैभवशाली मंदिर असून मंदिराला दगडी महाद्वार असून त्याला लागूनच छोटा बुरुज आहे. मंदिराच्या सभामंडपात मध्यभागी एक दगडी ओट्यावर मणी मल्लासूरचे दगडावर कोरलेले मुखवटे देखील आहेत. गाभाऱ्यात एका आयताकृती उंच दगडी ओट्यावर मल्हारी व म्हाळसा यांचे मुखवटे इथे ठेवलेले आहेत.
निजाम राजवटीत मंदिराची व्यवस्था परगण्याचे राजे गोपालसिंग कंधारवाला व त्यांचे पुत्र कंधारचा किल्लेदार जयचंद यांच्याकडे होती. खंडोबारायाच्या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात लोक सहभाग नोंदवतात. ही यात्रा म्हणजे महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राच्या लगतच्या असणाऱ्या आंध्रा, कर्नाटक आणि सीमावरील प्रदेशातील भटक्या विमुक्तांसाठी खूप मोठी ठरते. या यात्रेत वाघ्या मुरळीचे गाणे, गोंधळाची गाणे, वारू नाचविणे, आराध्याची गाणे, ढोलकी, फडाच्या तमाशाचे खेळ, संगीत, बारीस याशिवाय बहुरूपी, रायरंद, वासुदेव, स्मशानजोगी, मरीआईवाले अशा विविध लोककलावंतांची सादर केलेली कलेचे दर्शन या यात्रेत होते. खंडोबाच्या या उत्सवात व यात्रा दरवर्षी मार्गशीर्षातील वैद्य एकादशीला सुरू होते. या दिवशी देवस्वारीतील गावातून पालखी निघते व ती पालखी पूर्ण गावभर फिरवली जाते. यावेळी रिंचणगावचे नाईक यांचा प्रमुख मान असतो. रिंचणगाव माळेगावपासून पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. या घराण्यातील नागोजी नाईकने निजामशाही विरुद्ध बंडखोरी केली होती. तेव्हा इसवी सन अठराशे नऊमध्ये त्यांनी पकडल्याचा आणि कंधार येथे तोफेच्या तोंडी दिल्याचा उल्लेख आहे. नागोजी नाईक हे खंडोबाचे मोठे भक्त होते. वंशपरंपरेनं आता यात्रेची पालखी मान या नाईक घराण्याचाच असतो. तर कंधारजवळ असलेल्या भोसी गावातील वाणी पाटील कुटुंबाकडे खंडोबाच्या पागोट्याचा मान असतो. माळेगावची यात्रा सुप्रसिद्ध असून यावेळी भरणारा गुरांचा बाजार व विविध भटक्या व विमुक्त जातींच्या जातपंचायती ही तिची प्रमुख वैशिष्ट्य आहे. यावेळी तीनशे वर्षातील परंपरा असल्यामुळे जनावरांची खरेदी, विक्री, शर्यत, प्रदर्शन, कुस्तींची दंगल, लोककला, संगीतवाद्य, लोकनाट्य असे विविध कार्यक्रम पण इथे सादर होतात. पूर्वी ही यात्रा तीन तीन महिने भरायची, मात्र सध्या ही पाचच दिवस भरत आहे. तर अशी काही असते ही माळेगावची यात्रा. इथे हळदी आणि खोबऱ्याचा तुकडा खंडेरायाला अर्पण करून लोक त्यांचा मनातील इच्छाही मागतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. अजून अशा व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.